कोजागिरी पौर्णिमेनिमित्त शारदीय नवरात्रोत्सवात जर बघितलं, विविध कार्यक्रम ज्यांनी आयोजित केले ते म्हणजे रणरागिणी महिला विचार मंच यांच्या वतीनं कोजागिरी निमित्त देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन महिलांकरता करण्यात आलेलं होतं. महिलांकरता विविध गेम, त्यामध्ये संगीत खुर्ची असेल किंवा विविध गेम्स जे आहेत त्या विविध खेळांनी हा जो कार्यक्रम आहे तो रंगलेला होता. या कार्यक्रमामध्ये कोणकोणत्या महिला सहभागी झाल्या आणि कोणकोणत्या महिलेने काय काय बक्षिसं जिंकली याविषयीची माहिती आपण अधिक घेऊया. आता आपल्या सोबत आहेत रणरागिणी महिला विचार मंचच्या उज्ज्वलाताई गौड, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, गेली कित्येक वर्ष आपण विविध कार्यक्रम घेताय आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आपण सर्व महिलांकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन केले, काय सांगाल?
हो, हे माझं दहावं वर्ष आहे आणि नवरात्र उत्सवात पूर्ण नऊ दिवस आम्ही महिलांसाठी, लहान मुलांसाठी अनेक कार्यक्रम, अनेक स्पर्धा, अनेक उपक्रम, सांस्कृ सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. याच्यामध्ये नवरात्र उत्सवात पावसाचा सगळा अंदाज बघता आम्ही आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महिलांच्या काही स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये अनेक महिलांनी सहभाग घेतला आणि जिंकल्या देखील आहेत त्या. संगीत खुर्ची ही मोठ्या प्रमाणावर अनेक महिलांनी खेळलेली आहे या ठिकाणी आणि पाच बक्षिसं आम्ही तिथे काढलेली आहेत. येत्या सव्वीस ऑक्टोबरला म्हणजे रविवारी दिवाळी झाल्यानंतर लगेचच आम्ही मोठा कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमामध्ये कमीत कमी पाचशे महिला सहभागी होतील असा माझा अंदाज आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, एल ई डी टी व्ही असेल, सोन्याची नथ, चांदीचा करंडा आणि इतर साठ ते सत्तर पेक्षा अनेक मोठी बक्षिसं, दहा पेक्षा जास्त पैठण्या आम्ही ठेवलेल्या आहेत आणि हा कार्यक्रम आम्ही सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवारी घेणार आहोत.
उज्ज्वलाताई गौड यांच्या माध्यमातून रणरागिणी महिला विचार मंच नेहमीच विविध उपक्रम राबवत असताना यामध्ये महिलांना विविध खेळ देखील खेळायला मिळतात, त्याबरोबर बक्षिसे मिळतात, त्यामुळे महिलांचा देखील आनंद हा द्विगुणित होतोय. त्याच पद्धतीने जर बघितलं, शारदीय नवरात्रोत्सवात जे काही मुलांकरताही गेम घेण्यात आले त्यांचे देखील बक्षीस वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. ताईंकडून याविषयी देखील आपण थोडीशी माहिती जाणून घेतो. ताई, काय सांगाल, इतक्या छोट्या छोट्या चिमुकल्यांना आपण विविध डान्स किंवा वेशभूषा असे विविध कार्यक्रम आपण घेतलेले आहे आणि यांकरता आज आपण विविध बक्षिसं देखील घेतली, त्याविषयी काय सांगाल?
लहान मुलं ही कोरोनापासून जर बघितलं तर मोबाईलच्या विळख्यात अडकलेली आहेत, कारण मोबाईलवर सगळा अभ्यास त्यांचा असायचा आणि एकंदरीत त्यांच्यामध्ये एकाकीपणा आलेला आहे किंवा घरात कोणाशी न बोलणे, मोबाईलमध्ये तासनतास बसून राहणे किंवा एकटं एकटं वाटणे, अनेक मुलं नैराश्याकडे सुद्धा जात आहेत एकटेपणामुळे. हा एकटेपणा कुठेतरी दूर व्हावा, मुलांना मैदानी खेळाचा आनंद घेता यावा, त्याच्यामध्ये जर त्यांना स्पर्धा जर आपण दिली तर स्पर्धेची एक ओढ असते की मला जिंकायचंय, मला पहिलं बक्षीस मिळवायचंय, त्या ओढीपोटी अनेक मुलं इथे सहभागी होतात. आणि हेच माझं माझा मनोदय आहे की अनेक मुलं ही मोबाईलच्या विळख्यातून बाहेर येऊन मैदानी खेळात रंगली पाहिजे, त्यांची शरीरयष्टी सदृढ झाली पाहिजे, त्यांच्या मेंदूला चालना मिळाली पाहिजे, असा माझा नेहमी प्रयत्न असतो आणि त्यातून मी हे खेळ खेळ घेत असते.
कोजागिरी निमित्त आपण दुधाचं देखील आयोजन केलं, आपली जी संस्कृती ती जपण्यासाठी तुमचं नाव नेहमी घेतलं जातं, त्याविषयी काय सांगाल?
आपला सनातन धर्म हा नेहमीच एक उच्चस्थानी आहे, कारण आपल्या आपल्या धर्मामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक आपले उत्सव, सण असतात आणि त्यांचं देखील या ठिकाणी जर आपण आयोजन केलं तर ह्या ही जी भावी पिढी जी आपल्या बरोबर असते त्या भावी पिढीला देखील कळतं की आज आपला कुठला तरी उत्सव आहे, कुठला तरी सण आहे, मग त्या सणाला आपला काहीतरी वेगळा स्वयंपाक असतो किंवा वेगळं काहीतरी आपलं पूजा असते. या सगळ्यांचं देखील मुलांना नॉलेज येतं आणि त्यातून आपली मुलं तयार होतात आणि आपल्या संस्कृतीची त्यांना ओढ लागते. हा माझा नेहमी प्रयत्न असतो.
नक्कीच आपण बघितलं की उज्ज्वलाताई गौड ह्या नेहमीच आपल्या संस्कृतीचं जतन करत जे काही सण असतील त्या सणांमध्ये प्रत्येक महिलेला सहभागी कसं करून घेता येईल, त्या निमित्ताने जे मुलं येतात त्यांना देखील कसे संस्कार दिले जातील हा त्यांचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे. आणि हेच याच प्रयत्नातून त्यांनी महिलांकरता विविध गेम्स आणि तसेच लहान मुलांकरता मोबाईलपासून त्यांनी दूर राहावं हा विचार ठेवत त्यांनी विविध गेम्स देखील केलेले होते. आणि या गेम्सचं सर्वांचं जे बक्षीस आहे त्या बक्षिसाचं वितरण देखील ताईंच्या हस्ते आत्ता करण्यात आलेलं आहे. नक्कीच आपण बघितलं की ताईंच्या माध्यमातून आत्ता महिलांकरता विविध कार्यक्रम तर घेण्यातच आलेले आहेत, विविध गेम्स देखील घेण्यात आले, परंतु ताईंनी जसं सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी होम मिनिस्टरचा देखील कार्यक्रम होणार आहे. परंतु आता या गेममध्ये ज्या ज्या महिला सहभागी होत्या त्यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांनी काय काय जिंकले, चला तर जाणून घेऊ. ताई काय सांगाल, आज तुम्ही खेळ संगीत खुर्ची खेळलाय, तुमचा पहिला नंबर आलाय, नक्की काय नक्की भावना आहे तुमच्या आणि काय सांगाल उज्ज्वला ताईंविषयी?
अ, ताई खूप चांगल्या आहेत. अशा विविध प्रकारच्या गेम्स घेतात. गेले दहा वर्षापासून मी ऐकते. माझं घरही इथंच आहे, पण मी फक्त ऐकून होते. गेल्या तीन वर्षापासून मी इथे सहभागी होते आणि यावेळेस मला फर्स्ट टाइम बक्षीस भेटलं आहे. तर खूप छान छान स्पर्धा घेत असतात आणि अ, वेगवेगळ्या मैत्रिणी भेटतात, नवीन नवीन बायका भेटतात, त्यामुळे ओळख जास्त होते आणि कम्युनिकेशन चांगलं होतं मग सगळ्यांशी.
रेश्मा चाफेकर, माझा दुसरा नंबर आलाय. ताईंनी असेच विविध कार्यक्रम ठेवावं आणि आमचं असं छान मनोरंजन आणि आम्ही घरातनं थोडा वेळ काढून इकडे एन्जॉय करायला यावं असंच काहीतरी ठेवावं आणि पुढे पण त्यांनी असेच उप उपक्रम राबवावे अशी मला अपेक्षा आहे. आणि मी फर्स्ट टाइम इकडे आली खेळायला आणि फर्स्ट टाइम खेळली आणि फर्स्ट टाइम मी सेकंड आली आहे ह्याच्यामध्ये, <laughs> तर मला खूप आनंद होतोय.
माझं नाव संजना लक्ष्मण करंडे. पहिलं मी उज्ज्वला ताईंचे आभार मानते की त्या असे विविध प्रकारचे संगीत खुर्ची अनेक महिलांना सांभाळून घेतात, सहकार्य करतात, त्यांना मी धन्यवाद देते.
माझं नाव वर्षा पराते. मला म्हणजे ताई जे काही गेम खेळतात त्याच्यामध्ये मला खूप आनंद वाटतो आणि मला असं वाटतं प्रत्येक खेळामध्ये मी पण सहभागी व्हायला पाहिजे. मी केममध्ये नर्स आहे तरी पण मला असं वाटतं वेळात वेळ काढून मी यायला पाहिजे, म्हणून आज खास मी पैठणी याचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, मी स्पेशल सुट्टी घेतली होती त्याच्यासाठी. <laughs> बस.
मिसाळ उज्ज्वल उज्ज्वलाताई नेहमी असे छान छान कार्यक्रम घेतात आणि महिलांना म्हणजे संसारातून वेळ काढून असे परत लहान बनता येतं आणि खूप छान वाटतं आणि महिलांनी सगळ्यांनी यात सहभागी व्हावं आणि ह्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा आणि ताईंनी सुद्धा असेच कार्यक्रम वेळोवेळी करत जावे ही माझी अपेक्षा.
या खेळांमध्ये जर बघितलं तर काही गेम हे अचानक घेण्यात आलेले आहे, त्यामध्ये पण भरपूर महिला सहभागी होत्या. त्यामध्ये एक ताई आहेत आपल्या सोबत, त्या देखील सहभागी झाल्या होत्या. ताई, काय सांगाल, आज तुम्हाला अचानक गिफ्ट मिळाले, तुम्ही त्या खेळाव्यतिरिक्त एक वेगळा खेळ खेळलात, कसं वाटतंय आणि काय गिफ्ट मिळाले?
छान वाटतंय. जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा मी उज्ज्वलताईंच्या इथं गरबा खेळायला येते, अं, फराळाला येते. आज पण मी कॅन्सल केलं होतं येणं, पण साडी नेसली, म्हटलं चला चक्कर टाकून यावं आणि टंग ट्विस्टरमध्ये मला बक्षीस मिळालं.
म्हणजे एक वेगळाच आनंद आहे बाबा, अचानक आल्या काय आणि बक्षीस मिळालंय तुम्हाला. C M news India, Prajakta Saakshi Gaud.